झी मराठी वाहिनीवर नुकत्याच दोन नवीन मालिका सुरू झालेल्या आहेत. त्या म्हणजेच तेजश्री प्रधानची विन दोघांतलीही तुटेना आणि शिवानी सोनारची तारिणी. आता या दोन नव्या मालिकेंचे पहिल्या आठवड्याचे TRP report समोर आलेले आहेत. काय आहेत TRP report जाणून घेऊया. त्याआधी आपल्या Filmy uchapati चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया तेजश्री प्रधान आणि शिवानी सोनार यांची जादू चालली का नाही. झी मराठी वाहिनीला मागे टाकत आता याही वेळी स्टार प्रवाह या वाहिनीने बाजी मारली आहे. कोणत्या आहेत टॉप 10 मालिका जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. पहिल्या क्रमांकावरती आहे ठरलं तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा महासंगम 6.2च्या रेटिंगसह. 2 नंबरवरती आहे घरोघरी मातीच्या चुली 5.1 रेटिंगसह. नंबर 3वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू 4.6च्या रेटिंगसह. 4 नंबरवरती आहे येड लागलं प्रेमाचं 4.4च्या रेटिंगसह. नंबर 5वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका 3.9च्या रेटिंगसह. या टॉप 5 मालिकांमध्ये झी मराठीची एकही मालिका नाही आहे. म्हणजेच झी मराठीला मागे टाकत स्टार प्रवाहाने टॉप 5मध्ये जागा निर्माण केली आहे. तर 6 नंबरवरती आहे तू ही रे माझा मितवा 3.7च्या रेटिंगसह. 7 नंबरवरती आहे झी मराठीची कमळी मालिका 3.4च्या रेटिंगसह. 8 नंबरवरती आहे लक्ष्मी निवास 3.3च्या रेटिंगसह. तर नंबर 9वरती आहे तेजश्री प्रधानची मालिका म्हणजेच विन दोघांतलीही तुटेना 2.9च्या रेटिंगसह. आणि नंबर 10वरती आहे तारिणी 2.7च्या रेटिंगसह. म्हणजेच झी मराठीच्या या मालिका टॉप 10मध्ये जागा निर्माण करू शकल्या, मात्र हे आकडे समाधानकारक नाही आहेत. आता येणाऱ्या दिवसांमध्ये ह्या दोन मालिका आपली टॉप 5मध्ये जागा निर्माण करतील की नाही हे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुमची काय आहे प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा आणि यामधील आणि टॉप 10 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.